मुंबईला फॉर्म भरा, लगेच सिलेक्शन. जागा भरपूर आहेत, अभ्यास मापात असला तरी चालतो आणि लगेच सिलेक्शन होतं. हा जर भ्रम तुमच्या पण डोक्यात असेल तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीच्या जागा आलेल्या आहेत, फॉर्म भरायलाही चालू झालेला आहे. आता प्रत्येकाला पडलेला प्रश्न, फॉर्म कुठे भरायचा? आणि जास्त करून मुलांचं असतं मुंबईला जास्त जागा आहे तर मग मुंबईलाच फॉर्म भरतो. तर मित्रांनो, असं जर करत असाल तुम्ही न अभ्यास करता डायरेक्ट मुंबईला जात असाल तर शंभर टक्के तुम्ही चुकणार आहेत आणि तुमचा रिझल्ट येणार नाहीये. तर मित्रांनो, मुंबईला फॉर्म कुणी भरायचा आहे यावरती मी तुम्हाला म्हणजे सांगणार आहे, त्या पण तुम्ही विचार करा आणि मग फॉर्म भरा. असं नाही मी बोललोय म्हणून लगेच तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. चला वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, महत्वाचा विषय खूप मुलांचा असतं, मुंबईला फॉर्म भरू आपण, जागा जास्त आहेत. जागा जास्त आहेत मित्रांनो, शंभर टक्के बरोबर आहे. इतर जिल्ह्याच्या तुलनेत जागा जास्त आहेत, पण इथून मागे ज्या भरत्या झाल्या त्यावेळेस मुंबईला जास्त जागा होत्या, पण ह्यावेळेस बाकीच्या जिल्ह्यांना पण बऱ्यापैकी जागा आहेत मुंबईच्या लेवलला. जशा मुंबईला जागा आहेत तशा पुणे सिटीला पण ह्यावेळेस चांगल्या जागा आल्यात. त्यानंतरून मीरा भाईंदर, त्यानंतरून मुंबई लोहमार्ग, त्यानंतर नागपूर सिटी, खूप सारे जिल्हे आहेत. हे तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं.